Hello everyone, Typing Coaching Classes या आपल्या एज्युकेशनल चॅनलवरती आपले स्वागत असून आज आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेतर्फे प्रसिद्ध झालेल्या कार्यकारी सहाय्यक या पदाच्या जाहिरातीची सविस्तर माहिती बघणार आहोत, ज्याच्यामध्ये टोटल 1846 जागा इतक्या रिक्त असून ही भरती आज त्याची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे, ज्याची फॉर्म भरण्याची सुरुवात 20 तारखेपासून चालू होईल, जी 9/9/2024पर्यंत याची शेवटची तारीख असणार आहे. तर आपण पाहू ही जाहिरातीमध्ये त्यांनी नेमके कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा रिक्त ठेवल्या आहेत किंवा फॉर्म भरण्याची प्रोसेस काय आहे किंवा याची परीक्षा कोण घेणार, परीक्षा कधी होऊ शकते, याला कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतील, पात्रता काय असेल, ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, जेणेकरून फॉर्म भरण्याची सुरुवात झाल्यानंतर आपल्याला फॉर्म भरताना कोणत्याही पद्धतीची कोणतीही अडचण येणार नाही. जरी काही आपण फॉर्म भरत असताना आपल्याला प्रॉब्लेम येत असेल तर आपण तो आपल्या चॅनलतर्फे सॉल्व्ह करू, जेणेकरून फॉर्म हा तुमचा भरताना चुकणार नाही. कारण फॉर्म भरताना चुकत असाल तर पुढील प्रोसेससाठी तुम्हाला अडचणी येऊ शकतात. तर हा फॉर्म भरत असताना आपल्याला जी काळजी घ्यायची आहे, महत्त्वाचे असेल ते म्हणजे पहिले तुमचे डॉक्युमेंट प्रॉपर डेट वाईज ज्याला व्हॅलिडिटी असते ते व्हॅलिडिटीच्या आतील असणे महत्त्वाचं आहे, जेणेकरून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनवेळी तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे, तर याची सुरुवात बघा फॉर्म भरायची 20/8/2024ला स्टार्ट होणार आहे आणि याची लास्ट तारीख असणार आहे 9/9/2024. ठीक आहे, ही जी भरती आहे ती कार्यकारी सहाय्यक, याचं जे पूर्वीचं नाव होतं ते लिपिक होतं, जे आता या भरतीपासून त्याचं नाव कार्यकारी सहाय्यक असे त्यांनी केलेलं आहे. ठीक आहे, याचा जो पे स्केल असेल तो 25,500 ते 81,100 असा असणार आहे. ही जी भरती आहे ती पूर्णपणे गट क या स्थापनेतील आहे. ठीक आहे, ही भरती होत असताना ही त्यांची ऑफिशियल वेबसाईट आहे, इथून तुम्ही फॉर्म भरू शकता. ज्या वेळेला भरती स्टार्ट होईल म्हणजे 20 तारखेला इथून आपण फॉर्म फिलअप करू शकतो. ठीक आहे, जर हा फॉर्म भरत असताना तुम्हाला टेक्निकल काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही या मोबाईल नंबरवरती या वेळेत कॉल करून तुम्ही ती प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घेऊ शकता. ठीक आहे, तसेच सोमवार ते शनिवार हे उपलब्ध असेल, रविवारी इथे तुम्ही जर फोन केला तर तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही. तर बघा, पदाचे नाव आहे कार्यकारी सहाय्यक, पूर्वीचे नाव होतं लिपिक. त्याचा जो पे स्केल आहे तो 25,500 ते 81,100 असून ज्या टोटल रिक्त जागा आहेत त्या 1846 आहेत आणि ही गट क तर्फे होणारी भरती आहे. ठीक आहे, याच्यामध्ये बघा सामाजिक जे आरक्षणांतर्गत भराव्याची जी रिक्त पदे आहेत त्याचा जो काउंट आहे टोटल, जो रिकाम्या जागाचा भराव्याचा जो आहे तो इथं दिलेला आहे त्यांनी या चार्टमध्ये. ठीक आहे, तिथे बघू शकता अजामध्ये 142, अजमध्ये 150, विजा अ गटामध्ये 49, असं सविस्तर प्रत्येक गटाची इथं जी रिक्त पदांची जो काउंट आहे तो इथं त्यांनी मेन्शन केलेला आहे. ठीक आहे. इतर मागासवर्गीयांसाठी 452 आहे. त्याचबरोबर ओपनसाठी बघा 506 जागा आहेत. ठीक आहे. आर्थिक दुर्बल घटक जे असतात त्यांच्यासाठी 185 आहेत. असं टोटल सगळ्या ज्या कॅटेगरीज आहेत त्या इथं मेन्शन केलेल्या आहेत. त्याचबरोबर जे समांतर आरक्षण राहतं, म्हणजे दिलेल्या कॅटेगरीमध्ये जे समांतर आरक्षण असतं त्याच्यामध्ये बघा प्रामुख्याने सर्वसाधारणचे जे असतील त्याच्यामध्ये इथं त्यांचा काउंट इथं मेन्शन केलेला आहे प्रत्येक कॅटेगरीचा. त्याचबरोबर महिलांसाठी तिथे वेगळे मेन्शन केलेलं आहे. माजी सैनिकांचं आहे, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू आणि जे अंशकालीन पदवीधर असतील त्यांचं इथं चार्ट मेन्शन केलेला आहे. ठीक आहे. त्याचबरोबर जे अनाथ मुलांसाठी राखीव ठेवलेला काउंट आहे तो इथं आहे, ज्याच्यामध्ये 18 पदे आरक्षित होत आहेत. त्याचबरोबर दिव्यांगासाठी 4% वेगळे ठेवलेले आहेत. त्याचबरोबर हा जो टोटल काउंट आहे त्याचं त्यांनी इथं पूर्ण 108,1846 पदांची इथं सविस्तर टॅली सांगितलेलं आहे. ठीक आहे. त्याचबरोबर ही जी भरती होणार आहे याची जी नियुक्तीसाठीची माहिती पुस्तिका आहे त्याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे बघा परीक्षेचे स्वरूप कसे असेल तर याच्यामध्ये टोटल 4 टॉपिक असतील. वेळ याचा 100 मिनिटे असेल. याच्यामध्ये पहिला पॉईंट असेल तो मराठी भाषा आणि व्याकरण, याच्यावरती प्रश्न येतील 25, त्याला अधिकतम मार्क असतील 50 आणि जो माध्यम आहे तो याचा मराठी असणार आहे परीक्षेचा. दुसरा असेल इंग्रजी भाषा आणि व्याकरण, याचे पण 25 प्रश्न असतील, याचे मार्क 50 आहेत आणि याचं जे माध्यम राहणार आहे ते पूर्णपणे इंग्रजीमध्ये असेल. त्यानंतर सामान्य ज्ञानचे 25 प्रश्न येतील, बौद्धिक चाचणीचे 25 प्रश्न येतील, दोन्हीलाही प्रश्नसंख्या 25 असणार आहेत आणि त्याचे मार्क्स 50 असणार आहेत आणि याचा माध्यम असणार आहे परीक्षेचा मराठी. असं एकत्रित वेळ असेल 100 मिनिटे, टोटल प्रश्नांची संख्या असणार आहे 100 आणि अधिकतम मार्क असणार आहेत 200. याचं जे मेरिट लागेल किंवा जे मार्कांचं जे डिस्ट्रीब्युशन होणार आहे त्याच्यामध्ये जे प्रामुख्याने लागेल तर प्रत्येक विषयात किमान 40% गुण आणावे लागतील. म्हणजेच चारही टॉपिकमध्ये जे टोटल 25 प्रश्नांची संख्या आहे त्याच्यात 40% गुण मिळवणे आवश्यक आहे. म्हणजे 10 प्रश्न कमीत कमी बरोबर येणे प्रत्येक विषयात महत्त्वाचं आहे. आणि टोटल जे होईल या मार्कांची बेरीज त्याच्यामध्ये 45% मार्क असणे गरजेचं आहे. ठीक आहे. इथं त्यांनी परीक्षेसाठी जे पॉईंट्स आहेत ते इथं त्यांनी या पॅरेग्राफमध्ये मेन्शन केलेले आहेत. ठीक आहे. परीक्षा ही पूर्णपणे IBPS कडून कंडक्ट होणार आहे. IBPS ही परीक्षा कंडक्ट करणार आहे. याला टायपिंगचे सर्टिफिकेट बघा इंग्रजी 30 आणि 40 लागेल. त्याचबरोबर याच्यासाठी मराठी 30 वर्ड पर मिनिटचे टायपिंग सर्टिफिकेट पास असणं महत्त्वाचं आहे. याप्रमाणे ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. अधिकृत जाहिरात आहे ही, त्यांच्या साईटवरती पण उपलब्ध आहे. ठीक आहे, याप्रमाणे ही भरती होणार आहे. याच्याशी रिलेटेड जे काही नवीन अपडेट येतील ते आपण आपल्या चॅनेलवरती देतच राहू. जर तुम्ही चॅनेलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या नवनवीन भरती आणि अपडेट्स आपल्याला वेळेवर मिळत राहतील. पुढील व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. धन्यवाद.